मिरज महापालिका प्रभाग क्रमांक 29 मधील रस्त्याचं काम मंजूर केल्या प्रकरणात सभापती हारगे व मेंढे यांच्यामध्ये वादावादी झाली, तर निधी पळवून नेल्याचा आरोप करण्यात आला. ही घटना प्रभाग 29 मधील उदगाव वेस गणपती मंदिर जवळ घडली. या प्रभागातील नगरसेवक संजय मेंढे यांनी आज रस्त्याच्या ड्रेनेज चरी भरण्यासाठी मुर्मीकरण कामाचे उद्घाटन कार्यक्रम घेतला होता. 33 लाख रुपये कामाची अंदाजे रक्कम असून याचा शुभारंभ आज नागरिकांच्या हस्ते करण्यासाठी नागरिकही जमले होते. यावेळी सभापती संगीता हारगे, अभिजित हारगे हेही या ठिकाणी आले. या ठिकाणी हे काम कोण मंजूर केले याचा श्रेयवाद उफून आला. संजय मेंढे यांनी हे काम मी मंजूर करून आणले असून आम्ही उद्घाटन करणार असे म्हणत ठराव कागदपत्रे दाखवली. त्यावेळी संगीता हारगे यांनी मेंढे यांच्या हातातून कागदपत्रे हिसकावून घेतली.
तुम्हाला दाखवा, पैसे दाखवा तुम्ही.
बायने पकडून जनरल फंडातनं पैसे दिले.
शक्य नाही. कसं आहे, पैसा असल्याशिवाय काम कसं मंजूर होतंय?
वित्त आयोगाचे रिमार्क आहेत, वित्त आयोगातनं काम रद्द म्हणून,
ओ बापू, आता स्पष्ट सांगताय का?
वित्त
हा
नाही, सांगा.
आयोगातनं काम रद्द झालं ते
तुम्ही काम मंजूर केला तुम्ही असं म्हणताय,
हा,
पैसे आम्ही दिलो.
पण मला त्याला निधी होता का नव्हता हा विचार केला काय?
ठेकेदार येऊन रडत बसला आमच्या पैसे, एवढे
अहो निधी
नाही, ऐकून घ्या,
पैसे दिलो, तेवढे
होतात, निधी
ऐका बापू,
पैसे दिलो म्हणून.
असल्याशिवाय काम मंजूर कसं होईल मला सांगा की.
बापू आता वेळ तुम्ही बोलाय नाही, नाही तुम्ही जेवढं बोलाय तेवढं मी शांत ऐकलंय, तर माझं ऐकायचं.
एक ऐकून घ्या. हा ऐका, सांगा.
तुम्ही निधी मंजूर केला सगळं, त्याला मी तेच म्हटलं, ताट वाढले की अन्न पोटात जात नाही, त्यात
हा,
त्याला निधी लागतोय, निधी
पदार्थ लागतोय.
ताट शिजल्याशिवाय, तिथं शिजल्याशिवाय
पैशाची नाही, ऐका ऐका
कुठला
ताटच येत नाही, शिजल्याशिवाय ताटच येत नाही, शिजल्याशिवाय कसं ताटच वाढता येईल मला सांगा.
सांगतो त्याच्या, अहो ऐकून घ्या की हे बघा तुम्ही बापू आवाज केला मोठा केला म्हणजे आपण केला असं नसते. निधीसाठी तरतूद केली आयुक्तांच्या समोर, आयुक्त
4 वर्ष आम्ही राबलोय, गांड घासलोय वार्डात तिथं. हा,
यावेळी राष्ट्रवादीचे अभिजित हारगे यांनी संजय मेंढे यांनी या प्रभागातील निधी पत्नीच्या वार्डात पळवून नेल्याचा आरोप केला.
पुरावे तुमचे.
प्रत्येक वर्षी मिळत असते, ते पळवून नेला तो बायकोच्या वार्डात.
तर एक ऐकून घ्या. शाळा नंबर 10 ते सावकार दुकान, गाडी मस्जिद बुधवार पेठ, तिथलं 19 लाखाचं जवाहर जनसाब दर्ग्यापासून सगळे धुळबुळ गल्ली, ती 19 लाखाचं काम मंजूर आहे. हे सगळे डांबर रस्ते मंजूर आहेत. ड्रेनेज केल्याशिवाय करायचं नाही म्हणून मी केलोय, मी केलोय.
तुम्हीच केला, चला की विचारूया. परवाच विचारला तुम्ही, तुम्हाला महापालिकेत चला आयुक्ताकडे आला नाही तुम्ही आयुक्ताकडे.
अहो मॅडम मी केलोय. ओ कधी पण विचारावा, मी केलोय, मी
मी स्वतः विचारलं, स्वतः चला म्हणून. खोटं बोललं काय वार्डाला सगळं माहित आहे.
मी केलोय. तुम्ही कुठं गेला?
वार्डाला.
संजय मेंढे यांनी आपल्या प्रभागात काम केल्याचा दावा करत आम्ही काम केल्याचे सांगितले. यावेळी अभिजित हारगे यांनी वॉर्डात संजय मेंढे 4 वर्ष फिरकले नाहीत असा आरोप केला.